जितेंद्र आव्हाड यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. सैफ अली खान यांनी त्यांच्या मुलाचे नाव तैमूर ठेवावं, अफजल खान ठेवावं किंवा अन्य काही ठेवावं हा त्यांचा विषय आहे. जितेंद्र आव्हाड मारेकऱ्यांबद्दल एवढे बोलले तर मारेकरी मुंब्रामधील असावा हे जितेंद्र आव्हाड यांना माहीत असावं. पोलिसांनी त्या दिशेनं तपास करावा असा टोला मंत्री संजय शिरसाट यांनी जितेंद्र आव्हाड यांना लगावला आहे.
हमला झाला तो त्यांच्यासाठी नाही तर त्यांचा मुलगा तैमूर याला मारण्यासाठी झाला होता.
जितेंद्र आव्हाडच्या बी डोक्यावर थोडासा परिणाम झाल्यासारखं वाटतो. त्या सैफ अली खाननी त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवावं, औरंगजेबाबू ठेवावं का अफजल खान ठेवावं, काय करायचं आहे आम्हाला त्याच्याशी? त्याच्यामुळे एवढा काय फरक पडतोय आम्हाला? कोणाच्या मुलाचं नाव कोणी काय ठेवावं हा त्यांचा विषय आहे. आणि मला असं कदाचित असं वाटायला लागलंय की तो जो मारेकरी तो मुंब्र्यातला असावा, कारण की इतकी इत्थंभूत माहिती जी आहे ती जितेंद्र आव्हाडला जर असेल तर मग तो आरोपीचं नावही माहीत असावं आणि आरोपी हा मुंब्रामध्ये असावा. पोलिसांनी सुद्धा त्या दिशेने तपास केला पाहिजे. बेताल वक्तव्य करून पोलिसांच्या तपासामध्ये विघ्न आणण्याचा जो काही प्रकार करतायत, मला वाटतं हा अत्यंत चुकीचा आहे. आणि असेच वक्तव्य करून यांना जी काही मताचं राजकारण करायचंय, जातीचं राजकारण करायचंय, स्वतःला पुरोगामी समजता आणि अशा पद्धतीचं राजकारण करता, म्हणजे पोलिसांनी जो काही त्यांची कार्यक्षमता दाखवायची त्याला आड येण्याचं काम हे लोक करतायत. म्हणून आम्ही ह्या अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि अशा गोष्टी हे राजकीय नेत्यांनी करू नये ही त्यांना विनंती राहणार आहे. नका बोलू असं हो, इलेक्शन संपलेले, तुम्ही मार खाल्लेला आहे, पडलेले आहात, आता कशाला ह्या बोंब बोलता तुम्ही? आता निवडणुकीच्या काळामध्ये ते मुस्लिम समाजाला फसवण्याचे सगळे उद्योग तुम्ही केले आणि आताही त्याच लाईनीने चाललेत. परंतु काही जरी केलं तर मुस्लिम मतदार हा तुमच्याबरोबर जाणार नाही, हे तेवढं सत्य आहे.